आणि आता एक धक्कादायक बातमी जालन्यातून. सासूची हत्या करणाऱ्या सुनेला पोलिसांनी अटक केली आहे. भिंतीवर डोकं आपटून हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर येते. शहरातील भोकरदन नाका परिसरातील प्रियदर्शिनी कॉलनीतील ही धक्कादायक घटना आहे. सविता शिंगारे असं मयत महिलेचं नाव असून फरार असलेली संशयित आरोपी सून प्रतीक्षा शिंगारेला अटक करण्यात आली आहे.
दोन लेडीज सोबत राहत होती, एक सासू होती आणि एक त्याची सून होती. अ, ते दोघे राहत होते. मुलगा कामासाठी लातूरला राहत आहे. अ, रात्री किंवा सकाळीची घटना आहे. अ, त्यांनी सूननी सासूचा मर्डर केलेला आहे आणि मर्डर करून बॉडी एक अ, ते बोरामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होता, पण ते हेवी म्हणून त्यांना उचलता नाही आला आणि हे गोष्टी मकान मालकनी बघितली आणि पोलीसला इन्फॉर्म केलं आणि आता पंचनामा वगैरे झाला आहे. बॉडी पोस्टमॉर्टमसाठी गेलेली आहे. आरोपीचे तलाशसाठी आपली टीम गेलेली आहे पोलिसांची, आरोपी पण भेटला.
सुनेनं सासूला संपवलेलं आहे. मृतदेह चक्क गोणीत भरलेला आहे. सविता शिंगारे असं मृत महिलेचं नाव आहे. जालन्यातील ही धक्कादायक घटना आहे. आरोपी सून प्रतीक्षा शिंगारेला आता पोलिसांनी अटक केलेली आहे. जालना शहर हादरलेलं आहे. सुनेकडूनच सासूची हत्या झालेली आहे. मृतदेह गोणीत टाकून सून बुलेटवरून फरार झाली.